बातमी संतोष देशमुख हत्या प्रकरणासंदर्भातली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरण ह्यातली पहिली सुनावणी जी आहे ती आता बारा मार्च रोजी केज न्यायालयातच होणार आहे. तसंच खटला हा बीडच्या न्यायालयात चालवण्याचा एस आय टीची विनंती अर्ज जो आहे तो एस आय टीच्या विनंती अर्जावर अठरा मार्चला सुनावणी होणार आहे. त्यामुळे संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाची सुनावणी आता बारा तारखेलाच होईल. पहिली सुनावणी बारा तारखेला होणार आहे.
आरोपी तिडके वकिलांच्या मार्फत आज हजर झाले आणि त्यांनी त्यांचं म्हणणं देण्यासाठी कोर्टाला विनंती केली आणि कोर्टाने ती विनंती मान्य करून सदरील प्रकरणामध्ये अठरा तारीख ठेवण्यात आलेली आहे. जेलमधून केजला आरोपींना नेणं हे थोडंसं लॉ अँड ऑर्डरच्या दृष्टीने अडचणीचं आहे. साक्षीदारी तिकडचे आहेत, त्यामुळे या प्रकरणावर त्याचा प-, प-, परिणाम होऊ शकतो. यामुळे लॉ अँड ऑर्डरच्या दृष्टीने ही सुनावणी बीडला व्हावी अशी शासनाची इच्छा आहे.